सध्या राजकारणात Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याचा मुद्दा चांगलाच गाजतोय. त्यांच्यावर गंभीर आरोप झाल्यामुळे विरोधकांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. विरोधकांचा दावा आहे, या प्रकरणामुळे प्रशासन आणि राजकारणावरील जनतेचा विश्वास डळमळीत झालाय. सरकारवर जर विरोधकांचा प्रभाव वाढत गेला आणि Dhananjay Munde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला तर त्या जागी कोणत्या चेहऱ्याचा विचार करण्यात येईल आणि त्या जागी कोणत्या पक्षाला मंत्रिपदाची संधी मिळेल याबाबत आज आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम Dhananjay Munde यांनी राजीनामा दिला तर साहजिकच ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात या पक्षाला ही जागा मिळू शकते असं राजकीय जाणकार लोकांचं मत आहे. तसं झालं तर राष्ट्रवादीकडून Rajesh Vitekar, नाराज छगन भुजबळ किंवा तरुण चेहरा राजू उर्फ Chandrakant Nawghare यांचा नंबर लागू शकतो. Pathri मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या Rajesh Vitekar यांचे वडील Uttamrao Vitekar यांनीही आमदारकी आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले. अशातच धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा Rajesh Vitekar यांच्यासाठी मंत्रिपदाची संधी ठरू शकतो. मंत्रिपद न मिळाल्यामुळे छगन भुजबळ नाराज आहेत हे सर्वश्रुत आहे. वारंवार त्यांनी पक्षाला तसं दाखवूनही दिले, तेव्हा त्यांचा विचारही या राजीनाम्यानंतर होऊ शकतो असं लोकांचं म्हणणं आहे. त्यांच्या रूपाने ओबीसी चेहरा मंत्रिमंडळात येऊ शकतो. या सर्वांच्या चर्चेत एका नावाची चर्चा जास्त होते ते म्हणजे राष्ट्रवादीच्या Raju Navghare यांची. त्याची दोन मुख्य कारण आहेत. एक म्हणजे वसमत येथील प्रचार सभेत Ajit Pawar यांनी राजू नवघरेला निवडून द्या, नुसतं आमदारच नाही तर जाऊ द्या, तुम्हीच बघा काय म्हणतात अजितदादा.
एकदा पुढं आपलं सरकार येऊ द्या. आता राजूला फक्त आमदार नाही ठेवणार, पुढची पण व्यवस्था करतो. पण पण त्याच्याकरता राजूला प्रचंड मताधिक्याने विजयी करावं लागेल.
ऐकलं. दुसरं कारण म्हणजे मराठवाड्यातील तरुण चेहरा म्हणून नवघरे यांना बघितलं जातं. सहकार क्षेत्रातील नामवंत Jayprakash dandegaonkar यांचा पराभव करून दुसऱ्यांदा नवघरे निवडून आलेत. तरुणांना संधी मिळावी म्हणून छगन भुजबळ यांना संधी नाकारली हे खरं, तर नवघरे यांची जागा फिक्स ठरते असं लोकांचं मत आहे. राज्यात Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याचा मुद्दा कितपत पुढे जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चौकशी अहवाल व सरकारची पुढील भूमिका यावर सगळं अवलंबून आहे. सर्वांसाठी महत्त्वाचं म्हणजे सत्य बाहेर यावं आणि Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोर कार्यवाही होईल. बाकी आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.